नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. हनुमान जयंतीचा सण आज ठाणे शहरात उत्साहाने साजरा झाला. ठाणे शहरातील वसंत विहार येथील श्री बन्सीदार हनुमान मंदिर ट्रस्टद्वारा आयोजित हनुमान जन्मोत्सवानिमित्त बारा एप्रिल रोजी दिवसभर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. सकाळी पाच वाजता पूजा, अभिषेक आणि आरती, तर सकाळी सात वाजल्यापासून हवन यज्ञ, सायंकाळी आठ ते साडेनऊ या वेळामध्ये आचार्य देवेंद्र गिरीधरजीत यांच्याद्वारे संगीतमय सुंदरकांड आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. जेरी डेव्हिड फाउंडेशनच्या वतीने हनुमान जयंतीनिमित्त महाभंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलं. या उत्सवाला शिवसेनेचे नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के, आमदार रवी फाटक यांच्यासह शिवसेनेचे सर्व आजी माजी नगरसेवक व मान्यवर भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित राहतात, अशी माहिती जेरी डेव्हिड यांनी दिली.
आणि गेल्या चौदा वर्षापासून आम्ही हनुमान जयंती साजरा करतो आहे आणि प्रत्येक वर्ष ह्याची वाढ होत जाते. आज नाहीतरी पहिल्या वर्ष आम्ही चालू केलं, आम्हाला तीन चार हजार लोक महाप्रसादाचा लाभ घ्यायचे. आता नाहीतरी एक सतरा अठरा हजार लोक होतात. म्हणजे ठाणे जिल्ह्यामध्ये सर्वात मोठी हनुमान जयंती ही बघायला गेलीत आहे आणि नवसाला पावणारा आमचा हनुमान आहे. म्हणून सर्वांना आमची विनंती असते का कसंही कुठेही असलं तरी पण जयंतीला या. आणि आपले माझे महा मुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्य आताचे उपमुख्यमंत्री, ते कुठेही असले तर या मंदिरात येतात ते आणि हनुमानजींचं दर्शन घेतात आणि सर्व संकट दूर होण्याची विनंती करतात. जसे परिवहन मंत्री आमचे प्रताप सरनाईक साहेब, त्यांना पण आता हनु आमचे हनुमानजी पावलेले आहेत, ते याचे हां मंत्री झाले आणि आम्ही परत हनुमानजींना प्रार्थना करू का असेच ते पुढं जात जावं, लोकांची सेवा करत राहावं.
हनुमान जयंतीनिमित्त सर्वत्र मंदिरात हनुमानाचे दर्शन घेण्यासाठी भाविक भक्तांनी एकच गर्दी केली होती. तसंच ठाणे शहरातील प्राचीन अशा जेल तलाव परिसरात असलेल्या किल्ला मारुती मंदिरातही हनुमान भक्तांनी लाडक्या हनुमानाचं दर्शन घेण्यासाठी गर्दी केली होती. मारुती रायाचा रुईच्या पानांचा हार आणि तेलाचा अभिषेक करण्यात येत होता, तर काही भाविक नवसपूर्ती करण्यासाठी नारळाचं तोरण देखील अर्पण करत होते. मंदिर प्रशासनाच्या वेळे वतीने यावेळी चोख व्यवस्था ठेवण्यात आली होती.
सण उत्सवात संस्कृती आणि परंपरेच्या नावाखाली जल्लोषी धांगडधिंगा सुरू असतो, याला छेद देत ठाणे पूर्वकडील कोपरी येथील श्री पवनसूत सेवा प्रतिष्ठानने श्री हनुमान जन्मोत्सवामध्ये अन्नदानासोबतच अनोख्या पद्धतीने वाचन चळवळीची जपणूक केली. हनुमान जन्मोत्सवाला आलेल्या अतिथी भाविकांना संस्थेने बुकेऐवजी बुक प्रदान करून ज्ञानदानाचा वसा जपला. ठाणे पूर्व कोपरीतील साईनाथ येथील पवनसूत हनुमान मंदिरामध्ये शनिवारी हनुमान जन्मोत्सव उल्हासात साजरा झाला. पहाटे मातृशक्तीने पाळणा गाऊन मारुतीरायाचा आगमनाचा उत्सव साजरा केला. दुपारी श्री सत्यनारायणाच्या महापूजेनिमित्त हजारो गोरगरिबांना अन्नदान करण्यात आलं. श्री पवनसूत सेवा प्रतिष्ठानच्या वतीने गेले पंचेचाळीस वर्ष हा उपक्रम राबवला जात आहे. सकाळी सागर संगीत सुंदरकांड पाठ, दुपारी समाजसेवक हेमंत पमनानी यांच्या वतीने महाप्रसाद वाटप करण्यात आलं. तर दर्शनासाठी आलेल्या अतिथी भाविकांना पुष्पगुच्छ न देता वाचनीय पुस्तकं भेट देण्यात आली. ठाणे शहरातील काळे बंधूंचा आंबा म्हणजे ठाणेकर नागरिकांची आंब्याला दिलेली पहिली पसंती आहे असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. यंदाच्या वर्षी देखील काळे बंधू यांनी देवगडचा हापूस ठाणेकरांच्या भेटीला आणला आहे. यंदा देखील दरवर्षीप्रमाणे अतिशय उत्तम चव ही ग्राहकांना मिळावी या दृष्टिकोनातून काळेबंधूंचा प्रयत्न असल्याचं श्री अवधूत काळे यांनी सांगितलं. काळेबंधूंचा आंबा म्हणजे अतिशय चवदार आंबा हे समीकरण झालं आहे. गेल्या साधारणपणे तीस पस्तीस वर्षांपासून न चुकता आमच्याकडे आमचे ग्राहक आंब्यासाठी येतात, अशी माहिती देखील या निमित्ताने श्री अवधूत काळे यांनी दिली.
ह्या वर्षी सीझन पंचवीस वर्षातला सगळ्यात कमीचा सीझन आहे आणि ह्या वर्षी सीझन जरा मार्चमध्ये लेट गेला. साधारण पंधरा मार्चनंतर याची सुरुवात झाली आणि पाच एप्रिलनंतर थोड्या आवक वाढतील आणि दहा मेला परत सीझन संपतोय. असं एकदम विचित्र वर्ष आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नंतर यंदाचं वर्ष हे सगळ्यात कमीचं वर्ष आहे. आता आपल्याकडे देव हापूस आणि पायरी हे दोन प्रकारचे आंबे आलेले आहेत. आता पाडवा आहे, त्यामुळे पाडव्यानिमित्त आता हापूस आणि पायरी दोघांनाही आता फुल डिमांड आहे. पण ग्राहकांना जेवढा आंबा पाहिजे तेवढा आत्ता आम्हाला देताच येत नाही, कारण गावाला थंडी पडत असल्यामुळे बागेतून जेवढा आंबा तयार व्हायला पाहिजे तेवढा होत नाही आणि बा बाजारात वगैरे सगळीकडे कोवळे आंबे काढले जातात, तर त्यामुळे त्या कोवळ्या आंब्यांना काही चव नाही, तो पचपचीत पपईसारखा लागतो. आपण एकदम मॅच्युअर्ड झालेला तेवढाच आंबा झाडावरून तोडतो, त्यामुळे आपल्याकडे आवक एकदम कमी आहे.
भारतीय सिंधू सभा या संस्थेच्या वतीने सिंधी भाषा दिवस दहा एप्रिल रोजी अतिशय उत्साहाने साजरा करण्यात आला. या निमित्ताने शाळेमध्ये विविध प्रकारच्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस शाळेतील शिक्षक, त्याचप्रमाणे विद्यार्थी, पालक हे मोठ्या संख्येने या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले होते. वीणा भाटिया यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमामध्ये सिंधी भाषा दिवस आणि सिंधी भाषेचं महत्त्व, महात्म्य या संदर्भात उहापोह करण्यात आला. कार्यक्रमाला आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, माजी नगरसेवक भरत चव्हाण, कार्यक्रमाच्या आयोजिका वीणा भाटिया तसंच भारतीय सिंधू सभा ठाणे ईस्टचे सर्व पदाधिकारी, मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. विविध प्रकारच्या सांस्कृतिक कार्यक्रमांचं देखील या निमित्ताने आयोजन करण्यात आलं होतं.
पंहिंजी जिंद पंहिंजे अबाणे वतन तां, जीए मुंहिंजी सिंध मां त घोरियां पंहिंजी जिंद पंहिंजे अबाणे वतन तां, अबाणे वतन तां सिंध जे चमन तां, अबाणे वतन तां सिंध जे चमन तां। जीए मुंहिंजी सिंध मां त घोरियां पंहिंजी जिंद पंहिंजे अबाणे वतन तां।
सिंध जी मकली ऐं सामोईअ जो कसम, ताज सुहिणी ऐं मारुईअ जो कसम।
सिक सां रहो ऐं सिंधीअ में ॻाल्हायो, इहा विरासत तव्हां पंहिंजी कीअं न विसारियो, इहा विरासत तव्हां पंहिंजी कीअं न विसारियो। सिंधीअ में हाय हाय सिंधीअ में ॻाल्हाए पंहिंजी सिंधियत बचायो, सिंधीअ में ॻाल्हाए पंहिंजी सिंधियत बचायो।
सिंधी भाषा दिवस मना रहे हैं। आज से उन्नीस सौ सरसठ दस अप्रैल को भारतीय सिंधु भारतीय सिंधी भाषा को एट्थ शेड्यूल में एडमिट किया। उसको राष्ट्र भाषा का एक अधिकार मिला था, क्योंकि हमें अपना प्रांत नहीं होने के बाद उसको राष्ट्रभाषा का अधिकार मिला। तो इसीलिए आज हम ये सेलिब्रेट करें ताकि हमारे बच्चों को कहें कि हमारे पूर्वजों ने जो इतनी मेहनत की, हमको सिंधी भाषा को राष्ट्रीय अधिकार मिला है, उस सिंधी भाषा को जिंदा रखना हम सबका काम है। गवर्नमेंट ने अपना काम कर दिया, परंतु हमें अपना काम करना है। इसीलिए हम घर में सबको माताओं को बोलते हैं कि आप सिंधी में बात करो, बच्चों से सिंधी में बात करो, जब आपस में मिलते हो तो सिंधी में बात करो। कोई भी भाषा, कोई भी कौम जिंदा तब रहती है जब उसकी भाषा जिंदा रहती है। अगर हमारी भाषा ख़त्म हो जाएगी तो सिंधी भाषा कहाँ हम रहेंगे। एक बार हम सपना देख रहे हैं, कभी न कभी हमारी सिंध हमारे हिंदुस्तान में आएगी. नरेंद्र मोदी का भी ये सपना है.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही Bhavani jewellers.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
Thane महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल दोन हजार बावीस मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर दोन टक्के व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर property tax dot Thane city dot G O V dot in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
वक्फ दुरुस्ती विधेयकाविरोधात ठाणे शहरामध्ये मुस्लिम संघटनांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस केंद्र सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. निदर्शनामध्ये सहभागी असलेल्या मुस्लिम संघटनेच्या कार्यकर्त्यांनी हातात फलक घेऊन यावेळी जोरदार घोषणाबाजी केली. जर वक्फ दुरुस्ती विधेयक मागे घेतलं नाही तर सर्वत्र तीव्र आंदोलन केलं जाईल असा इशारा मुस्लिम संघटनांच्या वतीने देण्यात आला. मौलाना मुफ्ती शरीफ साबरी यांनी या बैठकीमध्ये वक्फ बोर्ड दुरुस्ती विधेयक मागे घेतलं नाही तर अस्तित्व वाचवण्यासाठी आपण आंदोलन छेडू असा इशारा देण्यात आला.
इंशाअल्लाह ताला. मेरा नाम अमजद बरकाती, मैं एम I am spokesperson और अहलियान राबोडी का एक सदस्य भी. ये प्रोटेस्ट के माध्यम से और हमारे अहलियान राबोडी की तरफ से एक ही मैसेज मैं आपको देना चाहूँगा कि ये सरकार सुन ले कान खोल के कि वारंवार जिस तरह से जो तानाशाही हमारे साथ कर रही है, तो तानाशाही तो अच्छे अच्छे जो आगे आके गए उनकी भी नहीं रही, एक वक्त के साथ इनको मिटना पड़ता है. आज ये पावर में है, बहुमत के सरकार के साथ है, तो ये ना समझे कि कल कोई और दूसरा नहीं आएगा.
वारंवार खड्डे पडणाऱ्या ठिकाणांची आधीच पाहणी करून तेथे प्रतिबंधात्मक उपाययोजना करावी, त्यासाठी काही नाविन्यपूर्ण तोडगे काढता यावे जेणेकरून नागरिकांना खड्ड्यांचा सामना करावा लागणार नाही. तसंच रस्ता नादुरुस्त असल्याची तक्रार आल्यापासून चोवीस तासांच्या आत ती तक्रार मार्गी लागेल यासाठी दरवर्षीप्रमाणे सर्व यंत्रणांनी समन्वय ठेवावा असं आयुक्त सौरभ राव यांनी स्पष्ट केलं. राज्य शासनाच्या शंभर दिवस कार्यक्रमाची प्रगती, उष्णतेच्या लाटेबाबतच्या उपाययोजना, स्वच्छ सर्वेक्षण योजना इत्यादी ऑफिस कार्यप्रणालीची अंमलबजावणी या विषयांचा आढावा पालिका आयुक्त सौरभ राव यांनी गुरुवारी घेतला. ठाणे महापालिका क्षेत्रासाठी उष्णता कृती आराखडा तयार करण्यात आला आहे. त्यानुसार मागील वर्षापासून महापालिकेच्या वतीने स्वयंसेवी संस्थांच्या मदतीने तात्पुरत्या पानपोळ्या सुरू करण्यात आल्या आहेत. आता महापालिका क्षेत्रात जिथे साठ सेकंदापेक्षा जास्त वेळेचा सिग्नल आहे अशा ठिकाणी हरित आच्छादनांची व्यवस्था करावी असे निर्देश देखील आयुक्तांनी दिले आहेत. ठाणे शहरातील सचिन मोरे यांच्या देवरत्न मँगोजने ठाणेकर आंबा रसिकांची क्षुधाशांती करण्यासाठी रत्नागिरी आणि देवगड परिसरातील अत्यंत रसाळ आणि मधुर आंबे ठाणेकरांसाठी उपलब्ध करून दिले आहेत. ठाणे शहरातील घंटाळी परिसरातील सत्यम कलेक्शनसमोर देवरत्न मँगोजचे हे आंबे उपलब्ध झाले आहेत. रत्नागिरी आणि देवगड परिसरातील ठराविक बागांमधील अत्यंत चांगले दर्जाचे आंबे या ठिकाणी उपलब्ध करून दिले असल्याची माहिती सचिन मोरे यांनी दिली आहे. संपूर्ण देशभरामध्ये रत्नागिरी आणि देवगडच्या आंब्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात मागणी असते. त्यामुळे अनेकदा काही जणांच्या माध्यमातून यात भेसळ देखील होत असते. कुठलाही आंबा रत्नागिरी अथवा देवगडचा सांगून त्यावर आपली उपजीविका करणाऱ्यांची देखील संख्या कमी नाही आणि त्यामुळेच देवरत्न मँगोजने खास रत्नागिरी आणि देवगड परिसरातीलच आंबे या ठिकाणी उपलब्ध करून दिले असल्याची माहिती श्री सचिन मोरे यांनी दिली. या व्यतिरिक्त इथे कोकणातला मेवा देखील उपलब्ध आहे, कोकम सरबत आहे, त्याचप्रमाणे विविध प्रकारची लोणची, पापड यांची देखील अत्यंत चांगली व्हरायटी या ठिकाणी उपलब्ध आहे. ठाणेकर नागरिकांनी या ठिकाणी एकदा तरी भेट द्यायलाच हवी.
आपल्याकडे देवगड आणि रत्नागिरी या भागातील स- सर्वत्र आंबा आपल्याकडे उपलब्ध आहे. मुबलक प्रमाणामध्ये होलसेल दरामध्ये किरकोळ विक्री चालू आहे. ठाणेकरांना एक आव्हान राहील की आपण सर्वांनी देवरत्न आंब्याचा आस्वाद घ्यावा आणि कोकण मेवा हा पूर्ण आहे. पापडापासून चिंच वगैरे, कैरी पन्ने वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत, लोणची वगैरे, पापड वगैरे.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानच्या माध्यमातून ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडी आम्ही दाखवत असतो. आपल्याही काही सूचना आणि समस्या असल्या तर आम्हाला जरूर संपर्क साधा. आमचा पत्ता आहे Thane Vartaman, Dadoji Kondadev stadium, shop number सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.